हिला झालं 2 महिने.
आणि ते
हे मस्ती नको करू.
आयशीला टाकून आली मागाशी.
<laughs>
आता या शिरकीच्या कडन.
ओ बाई, कशात शक्तीबाई? तुमची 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 शक्ती.
तांबे घेतला. ठेवला होता तिकडे वाटतं.
हा. काय?
तांबे बरोबर. तुम्हाला लागतो, मला हिला नको.
<laughs> आता दूध पी पहिला, दूध पी पोटभर. हा हो.
बरं?
तो बघ, तो कसा धावत येईल. तो सोडून देते का? सोडून देते का बघ. काही मस्ती करू नको.
पण पण
उई मारीन. पी पी, पोटभर पी. आधी तुला देणार, नंतर मग आपण काढू. डबल दावा लावा असतो.
मग दोन दोन दावे असतात.
डबल दावा तिला.
याला पण.
असं का पण?
मग चुकून दावा जर सुटला नाही, गेला ना वर. गेला वर. ते सकाळचा गेला, परत संध्याकाळी सुटून गेला. गुलकी सुटली ती वर.
काय म्हणतो? ही बहीण आली, तुझी बहीण आली काय? कसं वासरू आमचं? वासरू कसं आहे?
चांगलं आहे. कधी आली?
हिला झालं 2 महिने.
आणि ते
हे मस्ती नको करू.
लक्ष्मी नाही दादा खाली?
लक्ष्मी वर गेले, ती वर आलीच नाही. उद्या जायला लागणार आणायला. उद्या जायला लागणार आणायला. हो, या पिपडवर.
बाई.
हो, पुढं पुढं गोंजरायला लागेल. पुढं तर गोंजर तिला.
सवय ती.
मारते वाटते.
मारत नाही.
ए.
काही मारते का?
ती मारते.
ही.
ते बाई.
नाही.
हो हो.
तांबे. हा. कोणी? हा? चपली तुझी तरी ढिली सोडली. हा.
हे नाही नाही, काय करत.
तिला चमकू नको कोणी तरी
दूध काढते या.
बघ आपला बाबू आहे तो.
हात लावू? लावू का हात? मस्ती करायची नाही.
उरली आहे.
इकडे बाप्पा दूध काढतोय.
मी आहे ना, तुम्ही काय घाबरू नको.
ये.
जीवन आहे.
या. आता शक्तीबाई, शक्तीबाईचा मस्ती नाही करायची.
आयशीला टाकून आली मागाशी.
<laughs>
आता या शिरकीच्या कडन. हा, धरती तांबे.
बघ बघ बघ.
अरे, भातात ना उदलत आली.
आईच्या वरची आहे ती.
आशीच्या वरची होणार आहे ती हो.
शकते हिला ओळखतोस ना? व्हिडिओत बघितली असशील. ही तुझं नाव सांग.
सायराज कांदेकर.
कांदेकर. शेल्डीतला आहे तो.
थांब, थांब.
शेल्डीतला. आमच्या आज गायींचं दूध काढतात ते बघायला आलंय. वा हो, पडवर पी, मग तुला बांधतो हा.
अरे, ही लक्ष्मी एवढी झाली.
लक्ष्मी मोठी झाली असेल आता.
ही ही लक्ष्मी एवढी उंची.
लक्ष्मी एवढी झाली आता.
हा, सोने.
ही 10 महिन्याची आता.
हा, सोने.
थांब, मम्मी दूध काढते, थांब.
हा.
तिची आईच बघ.
हा. मासके असतात ना संध्याकाळी. सोना आहे तो, उड्या मारते म्हणून, नाही तर सोना आहे का? तिचं दूध बघ किती घट आहे.
हो.
हो? मस्ती घोड्यासारखी. हा. दे, दे, दे.
झालं जा. साईराज कांदेकर.
बोला.
मुरल्या पोटभर पिया जातो जा.
पेंडा बिंडा खातो चांगली.
मस्ती बघ, मस्ती बघ. अरे, तू घाबरतो ना, नाही तर त्याची म्हणून व्हिडिओ नाही काढील.
पण सोनी मारीत नाही हा, शक्ती पण नाही त्याला मारीत.
हे बांधतात त्याला आता. घाबरलं बघ किती. ये, हात लावू, घाबरला. हात पण लावून देत नाही. काय नाही आहे. ये मोरया तुझा रे.
इथे इथे जरा काहीतरी लावायचं होतं.
काय आला सकत्या? बघ मारते कशी बघ. हे जो तू पण मारायला लागली सकते हो.
तर ते ये तू बघ.
काय आला हो, काय आला? नामस्ते. ते तुला गुदगुदी करतो, गुदगुदी करतो. पेंड्या कसा खातोय बघा. 2 महिन्याचा आहे हा. कसा खातोय सोनीबाई आणि हे आमचे शक्तीबाई. पोटभर खा. इकडे ये ये. ओ ओ.